नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आजची गोष्ट आहे एका शिस्तप्रिय योद्ध्याची आणि देवतेच्या आशीर्वादाची. आजची गोष्ट आहे अर्जुन आणि सूर्यदेवाची. ही गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण आज आपणास समजणार आहे कारण वेळेचा आदर का करायचा हे आपणास आज एका ऐतिहासिक उदाहरणातून समजणार आहे. चला तर मग सुरू करूया. महाभारताचं युद्ध सुरू होतं आणि अर्जुन अतिशय दुःखी कष्टी झाला होता, कारण त्याचा मुलगा अभिमन्यू याचा वध जयद्रथाने केला होता आणि या वधामुळेच अर्जुनाने प्रतिज्ञा केली की उद्या सायंकाळपर्यंत मी जयद्रथाचा वध करेन, नाहीतर स्वतः अग्निसमाधी घेईल. यामुळे सर्व पांडव सैन्य भीती आणि तणावाच्या वातावरणात होतं. सकाळपासून अर्जुन युद्धात पूर्णपणे सगळीकडे फक्त आणि फक्त जयद्रथाला शोधत होता, परंतु कौरवांनी अशा काही योजना आखल्या होत्या की ते अर्जुनाला जयद्रथापर्यंत पोहोचूच देत नव्हते. त्यामुळे अर्जुन खूपच कासावीस होऊन सगळीकडे त्याला शोधत फिरत होता. अशातच सायंकाळ जवळ येत होती. सर्वजण घाबरत होते की आता काय होणार, परंतु आणि तेवढ्यातच एक अचानक अशी घटना घडली की सूर्यदेवाने सर्व ढगांच्या मदतीने सर्व आकाशात असा भास निर्माण केला की सायंकाळ झाली आणि तेवढ्यातच जयद्रथ बाहेर आला आणि त्याला आनंद झाला. त्याला असे वाटले की आता अर्जुन हरला, म्हणून तो आनंदाने खुश झाला होता. परंतु तेवढ्यातच अचानक सूर्यदेव पुन्हा प्रकट झाले आणि त्यामुळे अर्जुन सज्जच होता आणि त्याने लगेच बाण जयद्रथाला मारला आणि जयद्रथाचा वध केला आणि अशा रीतीने अर्जुनाने जयद्रथाचा वध केला. पण हे सूर्यदेवांनी का केलं? कारण अर्जुन रोज न चुकता नित्य नियमाने त्यांना जल अर्पण करत असे आणि त्याबरोबरच सूर्य नमस्कार देखील घालत असे. तो मनापासून सूर्यदेवांचा सन्मान करत असे, शिस्त, भक्ती आणि कृतज्ञतेने. सूर्यदेवांनी त्या निष्ठेचा आदर ठेवला आणि योग्य वेळी मदत केली. या गोष्टीतून आपण काय शिकायचे, तर जे वेळेनुसार वागतात, वेळेचा सन्मान करतात, त्यांच्यासाठी वेळही वागते आणि देव पाठीशी उभा राहतो. मित्रांनो, गोष्ट मनापासून आवडली का? तुमचं शिस्तबद्ध आणि वेळेवरचे आयुष्य सुरू आहे का? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा की मी वेळेवर सर्व काही करत असतो किंवा करत असते. या प्रेरणादायक गोष्टीसाठी लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रपरिवारासोबत आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रेरणादायक गोष्टीसह. तोपर्यंत वेळेचा सन्मान करा आणि तेव्हाच वेळही तुमचा सन्मान करेल.